तुम्ही जर ट्रेनने प्रवास करताना तिकीट बुक करण्याचा प्रयत्न केला असेल तर तुम्हाला माहितीच आहे की ही प्रक्रिया किती अवघड राहिली आहे आणि हा त्रास काही आत्ताचा नाहीये. कित्येक वर्ष तिकीट बुक करायला गेलो की काही ना काही टेक्निकल अडचण येते आणि या अडचणीला कोण सामोरं जात असेल तर पुन्हा जेव्हा कोण लॉग इन करतो तर अरेच्या, सगळे तिकीट तर बुक झालेत असं दिसतं आणि मग tatkal ticket काढून तुम्ही ताटकलत राहता आणि जास्तच घाई असेल तर सरळ ब्लॅकने तिकीट घेतानाचे किस्से पण बरेच लोक सांगतात. काही लोक सांगतात सकाळी 10 वाजता एसी तिकीटची बुकिंग सुरू होते आणि 11 वाजता स्लीपरची, पण काही मिनिटातच सगळी तिकीटं बुक होऊन वेटिंग लिस्टवर जातात. मग तुम्ही हात हलवत IRCTCचा ॲप जो आहे तो अकाउंट जो आहे तो लॉग आउट मारता आणि ॲपच्या बाहेर जाता. पण आता भारतीय रेल्वे एक नवीन सिस्टीम आणत आहे जी या समस्येवर मात करू शकते. ही सिस्टीम नक्की काय आहे, अगोदर काय इश्यू होते जे यावेळी भारतीय रेल्वेने मात्र सॉल्व्ह करायचं ठरवलंय, हे सगळं जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर लगेच सबस्क्राईब करा PrimeTime Maharashtra, कारण असे महत्त्वपूर्ण अपडेट्स आम्ही नेहमी तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. माझं नाव ओमकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. तर मंडळी, भारतीय रेल्वे लवकरच tatkal ticket booking साठी आधार आधारित नवीन सिस्टीम सुरू करणार आहे. आधार आधारित म्हणजे काय, तर आधार कार्डचा वापर करून तिकीट बुकिंगची सिस्टीम सुरू करणार आहे. या नव्या सिस्टीम अंतर्गत ई आधार ऑथेंटिकेशन करावं लागेल. आता ज्यांना हे ऑथेंटिकेशन काय असतं हे माहीत नाही त्यांना सांगतो, तुमच्या आधारचंच ऑथेंटिकेशन म्हणजे आधार कार्डचा नंबर जर आपण कुठे टाकला तर तुमच्या रजिस्टर्ड ईमेल IDवर किंवा फोनवर एक ऑथेंटिकेशनची सूचना येते. ही सूचना तुम्हाला बायोमेट्रिक किंवा OTPच्या माध्यमातून मिळते. म्हणजे तुम्ही OTP टाकता आणि हो मीच आहे असं म्हणत ते ऑथेंटिकेशन करवून घेता. आता याच प्रोसेसमुळे खऱ्या प्रवाशांना कन्फर्म तिकीट मिळणं सोपं होणार आहे. यासाठी आधार नंबरवर OTP आधारित पडताळणी करावी लागणार आहे. रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी त्यांच्या एक्स अकाउंटवर याबाबत पोस्ट करत सांगितलंय की भारतीय रेल्वे लवकरच tatkal ticket booking साठी ई आधारद्वारे ओळख पडताळणी सुरू करेल. यामुळे खऱ्या गरजू प्रवाशांना कन्फर्म तिकीट मिळण्यास मदत होईल. आता तुम्ही म्हणाल ही समस्या एवढी मोठी का होती, तर tatkal ticket booking सुरू होताच IRCTCची वेबसाईट आणि ॲप लाखो लोक एकाच वेळी वापरत होते आणि जर तुम्ही एका सेकंदानेही उशीर केला तर तिकीट बुक होण्याऐवजी तुम्हाला वेटिंग लिस्टचं तिकीट मिळायचं. टाइम्स ऑफ इंडियाच्या एका अहवालानुसार रेल्वेने तिकीट घोटाळ्यांविरुद्ध मोठी कारवाई करत 2.9 लाख जे संशयित बुकिंग करतात त्यांना शोधून काढलं.
जे रिझर्वेशन सुरू होताच पहिल्या 5 मिनिटात बुक करायचे अशी ती लोकं होती. आता ही कारवाई जानेवारी ते मे 2025 दरम्यान एका विशेष मोहिमेअंतर्गत करण्यात आली. रेल्वे अधिकाऱ्यांनी सांगितलंय की IRCTCने आतापर्यंत सुमारे 2.5 कोटी संशयित युजर ID बंद केले आणि 20 लाख ID पुन्हा तपासणीसाठी पाठवले. याशिवाय राष्ट्रीय सायबर क्राईम पोर्टलवर 134 तक्रारी नोंदवल्या गेल्या आहेत आणि 6800 पेक्षा जास्त डिस्पोजेबल म्हणजेच बनावट ईमेल ID domains block करण्यात आलेत. म्हणजे सोप्या भाषेत काय, तर ही लोक बनावट ईमेल ID आणि डोमेन्स वापरून आपल्या हक्काची तिकीटं मोठ्या लॉटमध्ये बुक करायची आणि नंतर हीच तिकीटं प्रवाशांना जास्त किमतीला विकत होती. सोशल मीडियावरही तत्काल बुकिंग बाबतच्या तक्रारींचा पूर पाहायला मिळालेला आहे. सोशल मीडियावर काही युजर म्हणतात, त्यांचा अनुभव सांगतात, तत्काल बुकिंग सकाळी 10 वाजता सुरू झाली, मी 10:02 प्रयत्न केला तर सांगितलं की बुकिंग अजून सुरू झालेली नाहीये. मग 10:03 पुन्हा प्रयत्न केला तर सांगितलं की तिकीट उपलब्ध नाहीये. दुसऱ्या युजरने लिहिलं, मी IRCTC वरून तिकीट बुक केलं पण सीट काही कन्फर्म झाली नाही, मी स्वतः तिकीट रद्द केलं नाही, पण IRCTCने 1212 रुपये घेतले आणि रद्द केल्यानंतर फक्त 770 रुपये परत केले. म्हणजे तिकीट बुकिंग नंतर ते रिजेक्ट झालं म्हणून 442 रुपये आकारले. ही लूट आहे की नाही असा प्रश्न त्या युजरने उपस्थित केला. आणखी एक युजर म्हणतात, तत्काल तिकीट बुक करणं म्हणजे UPSC परीक्षा पास करणं एवढं अवघड आहे. वायफाय चांगलं असूनही तिकीट बुक होत नाही आणि वेबसाईट तर वेळेवर वेळेवर उघडतच नाही. IRCTC सिटीचा जो इंटरफेस आहे तो खूपच खराब आहे. आता या नव्या सिस्टीममुळे काय बदल होणार याकडे सर्वांचं लक्ष आहे. ज्यात सर्वप्रथम तत्काल बुकिंगसाठी तुम्हाला तुमच्या IRCTC अकाउंटवर लॉग इन करताना ई आधार व्हेरिफिकेशन करावं लागेल. यामध्ये तुमच्या आधार नंबरवर एक OTP येईल, जो टाकून तुम्हाला तुमची ओळख पडताळणी करावी लागेल. याशिवाय तुमचं eKYC पूर्ण असणं आवश्यक आहे. ही पडताळणी विशेषतः बुकिंग सुरू झाल्याच्या पहिल्या 10 मिनिटांसाठी अनिवार्य आहे. कारण तक्रारी होत्या की बुकिंग सुरू होताच 5 ते 10 मिनिटात सर्व तिकीट बुक होतात आणि सामान्य प्रवाशांना वेटिंग लिस्टच मिळते. आता ज्यांचं आधार व्हेरिफिकेशन झालेलं नाहीये ते पहिल्या 10 मिनिटात tatkal ticket बुक करू शकणार नाहीत. म्हणजे 10:10 नंतरच सगळी प्रोसेस तुम्ही eKYC authentication वगैरे केलात की 10:10 नंतरच त्यांना बुकिंग करता येईल. हा नियम आता महिन्याच्या शेवटी म्हणजेच तिसऱ्या किंवा चौथ्या आठवड्यापासून लागू होईल. हा नियम फक्त ऑनलाईन बुकिंगसाठीच नाही तर रेल्वे स्टेशनच्या आवारात जर तुम्ही तिकीट काउंटरवरून तिकीट घेत असाल तर तो तिकडे देखील लागू आहे.
तिथेही तुम्हाला KYC form भरावा लागेल आणि आधार पडताळणी करावी लागेल. या सिस्टीमचा मुख्य उद्देश आहे फसवणूक आणि तिकिटांचा गैरवापर थांबवणं. आता या आधार कार्डच्या पडताळणीमुळे प्रत्येक प्रवाशाची ओळख ट्रेस करता येईल आणि खरे प्रवासीच तिकीट बुक करू शकतील. यामुळे ब्लॅक मार्केटिंग आणि तिकिटांची पुनर्विक्री थांबेल अशी आशा बाळगली जाते. याशिवाय देखील भारतीय रेल्वेने आणखी काही बदल केलेत. उदाहरणार्थ, आता वेटिंग लिस्ट असलेल्या तिकिटांवर प्रवास करता येणार नाहीये. जर तुमचा तिकीट वेटिंग लिस्टवर असेल आणि तुम्ही स्लीपर क्लासमध्ये प्रवास करताना पकडले गेलात तर तुम्हाला 250 रुपये दंड आणि पुढील स्टेशनपर्यंतचं भाडं द्यावं लागेल. AC क्लाससाठी हा दंड 440 रुपयांचा आहे. याशिवाय TTला तुम्हाला पुढील स्टेशनवर उतरवण्याचा आणि दंड आकारण्याचा अधिकार देण्यात आलाय. तसंच देशातील काही 60 मोठे रेल्वे स्टेशन आहेत. या स्टेशनवर फक्त कन्फर्म तिकीट असलेल्या प्रवाशांनाच प्रवेश दिला जाईल, ज्यामुळे गर्दी नियंत्रणात राहील. यामध्ये नवी दिल्ली, छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस, हावडा जंक्शन, चेन्नई सेंट्रल, बँगलोर अशी मोठी स्टेशन आहेत, ज्यामध्ये तुम्हाला जर तिकीट असेल तरच तुम्हाला प्रवेश करता येईल. तत्काल देखील नाही, कन्फर्म तिकीट पाहिजे. मित्रांनो, आता tatkal ticket booking या समस्यांबाबत तुमचे अनुभव काय आहेत? तुम्ही ही वेबसाईट हँग होण्याच्या किंवा तिकीट न मिळण्याच्या तक्रारींना तोंड दिलंय का? तुमचे अनुभव देखील आमच्यापर्यंत पोहोचवा. कमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नव्या विषयासह, तोपर्यंत धन्यवाद आणि पाहत राहा PrimeTime Maharashtra.